आधार केंद्राला ना आधार निराधाराला ना आधार, सरकारचे धोरण निराधाराचे मरण. रिसोड तालुक्यातील रिठद येथे शासनाच्या माध्यमातून आधार सेवा निर्गमित करण्यात आली, परंतु कित्येक दिवस झाले रिठद येथील आधार केंद्र हे बंद स्थितीत असून निराधारांना आपले आधार कार्ड अपडेट करण्यासाठी इतरत्र जावे लागते. अगोदरच निराधारांना आधार नसल्याने त्यांना मिळणारी मदतीची रक्कम ही तोकडी असून त्यातच इतर ठिकाणी जाण्या-येण्याचा खर्च व वेळ, वयस्कर लोकांना याचा शारीरिक व मानसिक त्रास होत आहे. तरी जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस.मॅडम यांनी दखल घेऊन रिठद येथील आधार सेवा केंद्र चालू करण्यात यावे व निराधारांना दिलासा देण्यात यावा, परिसरातील निराधारांची अशी मागणी आहे. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24. वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरु पाटील.